मला तुम्ही झाड आणि ह्या निसर्गासंदर्भात मदत करणार आहात ह्या बोलीवरती मी तिकडे गेलो आहे. आणि नंतर आत्ता त्यांचे आमदार खासदार जे काय आहेत ते अजून एवढं माझ्या लक्ष देत नाहीत. त्यांच्या 40 देवराया नाही झाल्या तर काय खरं नाही.
तुम्ही आत्ता राजकीय पक्षात एका अजितदादांच्या पक्षामध्ये तुम्ही आहात, त्यावेळेला कलाकार म्हणून आपली एक भूमिका असते, मग पक्षाच्या बऱ्याच वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सी होतात किंवा काय होतात आणि त्याचा काय त्रास होतो तुम्हाला किंवा काय प्रत्यक्षात?
नाही नाही, मी त्याच्यात अजिबात पडलेलं नाही. मला ते वैयक्तिक एक काय म्हणतो मैत्री लेवलवर गेलेलं आहे. मी काय आता राजकीय पक्षाने ह्यांची भूमिका आणि आता मी असं अजिबात नाही आहे. मला देवराया करायच्यात, मला झाडं, माझी भूमिका क्लिअरच आहे ना लाईफमध्ये. मला अजून काय नव्यानं साध्य करायचं नाही. मी सांगितलं ना, ही ग्रेट असते, त्यानंतर झाड ग्रेट असतं, झाडाएवढं सेलिब्रिटी नाही, झाडा चांगले विचारवंत नाहीत आणि काय नाही, झाडात सगळं आहे. ते जपलं पाहिजे, निसर्ग जपला पाहिजे. निसर्गापेक्षा पंचमहाभूतापेक्षा कोणी मोठं नाही आहे. त्यामुळं त्यांना काय वाटतंय, त्याला काय वाटतंय, आणि हे जे आहे ना की महात्मा लोकांना घ्यायचं आणि त्यांच्या बाजूने ह्यांनी भांडायचं, त्यांच्या बाजूने काय, अरे तुम्ही स्वतः चांगले राहा ना. तर ते एक युद्ध चालल्यात हजारो वर्षापासून, ते पण बाजूला. पण मला तुम्ही झाड आणि ह्या निसर्गासंदर्भात मदत करणार आहात ह्या बोलीवरती मी तिकडे गेलो आहे आणि त्या पद्धतीने अजून ते झालं नाही, पण ते करणार नाहीत असं मला वाटत नाही. पण अजून ज्या वेगात व्हायला पाहिजे ते झालं नाही. पण माझ्या लवकरात लवकर मी त्याचा तिढा सोडवणार आहे. आणि मला त्यांनीच जे निवडून आलेले 40 उमेदवार आहे त्यांच्या 40 देवराया नाही झाल्या तर काय खरं नाही, हे बरोबर नाही. कारण मला त्यांनी वचन दिलं होतं, शब्द दिला होता की हे सगळं आपण करू म्हणून. आणि नंतर आत्ता त्यांचे आमदार खासदार जे काय आहेत ते अजून एवढं माझ्या लक्ष देत नाहीत. तर अशा फेऱ्यात मला जायचं नाही आहे. पण आपला एक विश्वास आहे की हे करून घेऊ, कारण ही काही मोठी गोष्ट नाही आहे. पण ते जर पटत नसेल, होत नसेल, तर मी एक मार्ग स्वीकारला की ह्या पद्धतीने ते व्हावं. मला फॉरेस्ट खात्यातलं काहीतरी मिळालं पाहिजे रे, बघ आग लावून टाकतो कशी, म्हणजे हिरवी आग लागते.
हिरवी आग.
<laughs>